नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Seva Charanvindarpanmastu या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपल्या सर्वांना माहीतच आहे की होळीचा सण जवळ येतो आहे, म्हणजेच दोन हजार पंचवीस साल सुरू आहे आणि होलिका दहन तेरा मार्च रोजी साजरं केलं जाणार आहे. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस वाजता सुरू होऊन चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की होळी, शिमगा, होलाष्टक आणि धुलीवंदन यांची संपूर्ण माहिती काय आहे. तर चला आपण बघूयात होळीची माहिती. होळीचा सण आनंदाचा, रंगाचा आणि भक्तीचा आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, होळीच्या मागे एक सुंदर पौराणिक कथा देखील आहे, जी प्रल्हाद आणि होलिकाशी संबंधित आहे. आज आपण जाणून घेऊया होलिका दहन का करतात, धुलीवंदन का साजरा केला जातो आणि शिमगा म्हणजे नक्की काय. तर मला सांगा, तुमच्या गावात होळी कशी साजरी केली जाते हे मला कमेंट करून नक्की सांगा. शिमगा आणि होळी यात काय फरक आहे तर याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. होळी हा भारतातील एक प्रमुख सण असून त्याचे धार्मिक, पौराणिक आणि वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला होळी, होलिका दहन, शिमगा, धुलीवंदन, होळीपूजन विधी, होलाष्टक आणि कोकणातील होळी याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. हुताशनी पौर्णिमा आणि होळी पूजा कशी करावी, कोणते साहित्य लागते, हा सण का साजरा केला जातो, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पुढील विषयांबद्दलची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर होलिका दहन मुहूर्त कोणता आहे, होळीचे पौराणिक महत्त्व आणि कथा, होळी पूजन कसे करावे, धुलीवंदन आणि रंगांची होळी म्हणजे कशी साजरी केली जाते, होलाष्टक म्हणजे काय, शिमगा आणि कोकणातील होळी कशी साजरी केली जाते. तर चला आपण बघूया होळी आणि तिचे संपूर्ण महत्त्व. होळी हा भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठा आणि आनंदाचा सण मानला जातो. याला हुताशनी पौर्णिमा, होलिका दहन, धूळवड, शिमगा असे वेगवेगळे नावाने ओळखले जाते. चला तर मग होळीशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे किंवा सर्व माहिती घेऊया. हुताशनी पौर्णिमा म्हणजे काय? हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा. हुत म्हणजे अग्नीमध्ये अर्पण करणे आणि आशन म्हणजे भक्षण करणे. या दिवशी होलिका दहन केले जाते आणि जुने नकारात्मक विचार आणि वाईट शक्तींना अग्नीत अर्पण केले जाते. हुताशनी पौर्णिमा म्हणजेच वाईट शक्तींचा नाश, चांगल्या ऊर्जेचा स्वीकार, निसर्ग आणि अग्निपूजन.
चला तर आता आपण बघूया होलिका दहन मुहूर्त दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे. होलिका दहन, ज्याला हुताशनी पौर्णिमा देखील म्हटले जाते, हा सण फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. साल दोन हजार पंचवीसमध्ये होलिका दहन तेरा मार्च रोजी साजरं केलं जाणार आहे. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होऊन चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस वाजता समाप्त होणार आहे. या कालावधीमध्ये आपण होळी आणि शिमगा साजरा करायचा आहे. होलिका दहनासाठीचा शुभ मुहूर्त आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस वाजता सुरू होऊन चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल. तर या कालावधीत होलिका दहन करणे शुभ मानले जाणार आहे. भद्र कालावधीत होलिका दहन करणे अशुभ मानले जाते. तेरा मार्च रोजी भद्रा पोच सायंकाळी सहा सत्तावन्न वाजता सुरू होऊन रात्री आठ चौदा वाजता समाप्त होईल. त्यानंतर भद्रामुख रात्री दहा वाजून बावीस वाजता समाप्त होईल. त्यामुळे भद्रा समाप्त झाल्यानंतरच होलिका दहन करणे उचित आहे. तर हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचे आहे. तर आपण कुठे होळी साजरी करायची असते हे बघूया. तर घराजवळील होळीच्या जागी किंवा सार्वजनिक ठिकाणीही आपण होळी साजरी करू शकतो. होलिका दहन योग्य वेळेतच करा, कारण यावेळेला सकारात्मक ऊर्जा जास्त असते. राहू काळ किंवा अशुभ वेळेत होलिका दहन करणे बिलकुल टाळायचे आहे. आता आपण बघूया की शिमगा म्हणजे काय. कोकणात आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागात होळीला शिमगा असे म्हणतात. शिमगा म्हणजे वाईट प्रवृत्तीचा नाश आणि नवीन सुरुवात. कोकणात लोक शिमगोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतात. त्यामुळे नृत्य, गाणी, पारंपरिक खेळ आणि होळीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी पालखी सोहळा आणि गावोगावी होळीच्या जागेभोवती फेर धरला जातो. होळी साजरे करण्याचे एक पौराणिक कथा देखील आहे आणि एक शास्त्रीय कारण देखील आहे. पण आपण होळी साजरा करण्यामागील एक रोमांचक आणि थरारक अशी कथा बघूया. तर प्राचीन काळात एक अत्याचारी राजा होता, हिरण्यकश्यप. त्याच्या अत्याचाराने संपूर्ण राज्य हादरले होते. कोणीही त्याच्या आज्ञेचे उल्लंघन करू शकत नव्हते. पण एक व्यक्ती होती जी त्याच्या विरोधात उभी राहिली. त्याचा स्वतःचाच मुलगा. त्याचं नाव होतं प्रल्हाद. हिरण्यकश्यपचा अहंकार आणि विष्णू विरोध. हिरण्यकश्यपने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचे वरदान मिळवले होते. त्याला हे वरदान मिळाले की त्याला ना मनुष्य मारू शकतो ना प्राणी मारू शकतो. ना तो घरात मरेल ना बाहेर मरेल, ना तो दिवसा मरेल ना रात्री मरेल, ना तो आकाशात मरेल ना मृ पृथ्वीवरती मरेल. तर अशा सगळ्या वरदानांमुळे हिरण्यकश्यप हा खूप अत्याचारी राजा बनला होता. या असीम शक्तीमुळे तो स्वतःला देव मानू लागला होता आणि त्याने भगवान विष्णूची पूजा बंद करण्याचा आदेश दिला. पण त्याचा स्वतःचा मुलगाच प्रल्हाद हा विष्णूचा परमभक्त होता.
तर प्रल्हादाची अपार श्रद्धा आणि त्याच्यावर मृत्यूचे संकट आणले हे हिरण्यकशिपूने, म्हणजेच त्याच्या वडिलांनी. जेव्हा हिरण्यकश्यपला समजले की प्रल्हाद दररोज भगवंताची भक्ती करतो, तेव्हा तो संतापला, खूप संतापला. त्याने त्याला विष्णूची भक्ती सोडण्यासाठी धमकावले. पण प्रल्हाद आपल्या भक्तीत अढळ राहिला. राजाने त्याला ठार मारण्याचे अनेक भयानक प्रयत्न केले की डोंगरावरून त्याला खाली फेकून दिले. म्हणजे सैनिकांनी प्रल्हादला एका उंच डोंगराच्या टोकावर नेले आणि खाली ढकलले. त्याचा तर मृत्यू निश्चितच होता, कारण एवढ्या उंच डोंगरावरून त्याला खाली ढकलले होते. भगवान विष्णूंनी आपल्या शक्तीने त्याला हवेतच अलगद झेलले आणि जमिनीवर सुखरूप उतरवले. तर अशा प्रकारे भगवान विष्णूने त्याला वाचवले. पण राजा आणखीनच संतापला. तर दुसरा प्रयत्न त्याने असा केला की विषारी सापांच्या गराड्यात टाकले आपल्या मुलाला, म्हणजे प्रल्हादला. राजाने आदेश दिला, याला विषारी नागांच्या खाईत टाका. प्रल्हादाला हजारो सापांनी वेढले, त्याचे फणा काढ फडफड लागले. तेवढ्यात भगवान विष्णूने सर्व सापांना शांत केले आणि त्यांनी प्रल्हादला काहीही इजा केली नाही. राजा आता क्रूर झाला होता. त्याने तिसरा प्रयत्न केला की तो म्हणाला की आपण प्रल्हादला हत्तीच्या पायाखाली देऊया. जर याला मोठ्या हत्तीने तुडवले तर नक्कीच मरेल. हिरण्यकश्यपने रागाने गर्जना केली. एक प्रचंड हत्ती प्रल्हादाच्या दिशेने धावत येऊ लागला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. प्रल्हाद फक्त विष्णूचे नामस्मरण करत होता. हत्ती थांबला, तो शांत झाला आणि प्रल्हादाच्या पायाशी वाकला. राजा संतापला आणि आता सीमा उरली नाही त्याची. शेवटी हिरण्यकश्यपूने एक मोठा प्रयत्न करायचा ठरवला. त्याने असा कट केला की हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिला अग्नीपासून वाचण्याचं वरदान मिळाले होते. राजाने तिला आज्ञा केली, प्रल्हादला मांडीवर घेऊन अग्नीत बस, त्याने जळून मरावे आणि तू वाचशील. अग्नी प्रज्वलित झाला. प्रल्हाद भक्तिमग्न राहिला. श्रीहरी, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असा तो म्हणत राहिला. पण एक गोष्ट जी कोणालाच माहीत नव्हती ती अशी, ते वरदान फक्त होलिका एकटी असताना लागू होत होते. अचानक ज्वाळा प्रचंड उंच गेल्या. होलिका आगीमध्ये होरपळू लागली. तिच्या किंकाळ्या आसमानात घुमू लागल्या. पण प्रल्हाद मात्र शांत आणि सुखरूप होता. तर आपण नेहमीच बघतो की सत्याचा विजय आणि हिरण्यकश्यपाचा अंत झाला. हिरण्यकश्यपने शेवटी स्वतःच प्रल्हादाला ठार मारण्याचा निर्णय घेतला. पण त्या रात्री एक अद्भुत घटना घडली. भगवान विष्णू नरसिंह अवतारात आले, अर्धे सिंह आणि अर्धे मानव. त्यांनी हिरण्यकश्यपला उचलले, घराच्या उंबरठ्यावर आणले. ना घरात ना बाहेर, ना दिवस ना रात्र, ना पृथ्वी ना आकाश. त्यांनी आपल्या तीक्ष्ण नखांनी त्याला ठार मारले. अशा प्रकारे सत्यभक्ती आणि सत्वगुणांचा विजय झाला. तेव्हापासून या घटनेच्या स्मरणार्थ होलिका दहन केला जातो.
तर कशी वाटली तुम्हाला ही कथा? होळीच्या दिवशी ही कथा नक्की ऐका. तर आता आपण बघूया की होळी सत्य आणि भक्तीचा विजय अशा प्रकारे झाला. तर होळीचा पहिला दिवस होलिका दहन आणि बुराईचा नाश करण्यासाठी, दुसरा दिवस धुलीवंदन, रंगांची होळी, श्रीकृष्ण राधेच्या प्रेमाचा उत्सव. हा सण आपल्याला शिकवतो की कितीही मोठे संकट आले तरी सत्य आणि भक्ती यांचा नेहमीच विजय होतो. तुम्हाला ही कशी कथा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला तर नक्कीच लाईक करा. ही कथा दुसऱ्यांना ऐकवण्यासाठी शेअरही करा आणि Swami Seva Charanvindarpanmastu म्हणजेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया की होळी साजरी करण्यामागची शास्त्रीय कारणे काय आहेत. होळीच्या वेळी वातावरणात हवामान बदल होत असतो, त्यामुळे बॅक्टेरिया आणि विषाणू नष्ट करण्यासाठी होळीचा अग्नी फायदेशीर ठरतो. होळीच्या राखेचा तिळाच्या तेलासोबत लेप लावल्यास त्वचेच्या रोगांपासून बचाव होतो. तर चला आपण बघूया की होळीचे पूजन कसे करावे. होलिका दहन पूजा विधी. होलिका दहन हा सण बुराईवर चांगुलपणाच्या विजयाचे प्रतीक आहे आणि भक्त प्रल्हादाच्या भक्तीचे स्मरण करून देतो. होळीच्या दिवशी संध्याकाळी शुभ मुहूर्तात खालील प्रकारे पूजन करावे. स्नान करून स्वच्छ वस्त्रे धारण करावी. होळीच्या जागी गोमय, शेण आणि लाकडांच्या ढिगाऱ्याने होळी रचावी. गायच्या शेणापासून होलिका आणि प्रल्हादाची मूर्ती तयार करावी. मूर्तीवर फुलांच्या माळा, कच्चा सूत, गूळ, शाबूत, हळद, मूग आणि बताशे अर्पित करावेत. होलिका दहनाची कथा वाचावी की जी मी तुम्हाला सांगितली ती ऐकली तरीही चालेल. होळीला गंध, अक्षदा, फुले वाहन पूजा करावी. गव्हाच्या लोंब्या, हरभरे, नारळ अर्पण करावा. कडधान्य, धान्य आणि फळांचा नैवेद्य दाखवावा. भोगासाठी गोड पुरी आणि गुजिया अर्पित करा. सायंकाळी होलिका दहनाच्या ठिकाणी जाऊन पूजा करा. होलिका जळल्यानंतर भगवानांकडे प्रार्थना करा. होळी प्रदक्षिणा घालून पूजा पूर्ण करायची आहे. होलिका दहनानंतरचा राखेचा टिळा लावल्यास नकारात्मक शक्तीपासून बचाव होतो. होळी पूजा करण्यासाठी आवश्यक साहित्य खाली दिले आहे. नारळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या, हरभरे, फुले आणि धान्य, तूप आणि कापसाची वात. तर आता आपण बघूया की शिमगा आणि होळी यात काय फरक आहे. तुम्हाला माहिती आहे का शिमगा आणि होळी यामधील फरक? तर आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात होळी आणि शिमगा हे दोन वेगवेगळे पण एकमेकांशी संबंधित सण आहेत. दोन्ही सण फाल्गुन महिन्यात येतात आणि नव्या वर्षाच्या स्वागताचे प्रतीक मानले जातात. पण यामध्ये काही महत्त्वाचे घटक आहेत. शिमगा म्हणजे हा महाराष्ट्र आणि विशेषतः कोकणात साजरा केला जाणारा पारंपरिक सण आहे. हा सण शेतकऱ्यांसाठी हंगाम संपल्यावर येणारा आनंदाचा स उत्सव आहे. कोकणात शिमगा म्हणजे मोठा सांस्कृतिक सोहळा असतो, ज्यामध्ये पारंपरिक नृत्य, ढोल ताशा, गाण्यांच्या कलेचा प्रदर्शन केले जाते. यामध्ये पालखी उत्सव, नाट्यप्रयोग आणि गावातून पारंपरिक मिरवणूक काढली जाते. शिमगोत्सव साधारणतः रंगपंचमीपर्यंत साजरा केला जातो.
तर होळी म्हणजेच संपूर्ण भारतभर साजरा केणारा सण भक्त प्रल्हादांच्या विजयाशी संबंधित आहे. धुलीवंदन होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांची होळी केली जाते. ह्या वाईट प्रवृत्तीचा नाश आणि चांगुलपणाचा विजयाचे प्रतीक आहे. धुळीवंदन म्हणजेच होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते, यालाच धूळवंदन म्हणतात. हा दिवस राधाकृष्णांच्या प्रेमाचा आणि आपले वैर विसरण्याचा दिवस आहे. या दिवशी लोक एकमेकांना गुलाल आणि रंग लावतात. महाराष्ट्रात विशेषतः गडी, मुलं, मुलींना गुलाल लावून शुभेच्छा देतात. होलाष्टक म्हणजे काय? होलाष्टक ही वेळ अशुभ का मानतात? होळीच्या आठ दिवस आधीपासून फाल्गुन शुक्ल अष्टमी ते पौर्णिमा या काळाला होलाष्टक म्हणतात. या काळात शुभकार्य जसे की लग्न, गृहप्रवेश, मुंज, नवीन व्यवसाय सुरू करणे टाळायचे असतात. कारण या काळात ग्रहांची स्थिती अशांत असते, वाईट ऊर्जेचा प्रभाव वाढतो. पौराणिक कथेनुसार याच आठ दिवसात हिरण्यकशिपूने प्रल्हादाला त्रास दिला होता. कोकणातील होळी आणि शिमगा कसा साजरा करतात? कोकणात होळी आणि शिमगोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. येथे सागरी देवता आणि ग्रामदेवतांची पूजा केली जाते. गावोगावी शिमग्यांची मिरवणूक काढली जाते आणि पारंपरिक नृत्य आणि ढोलताशांच्या गजरात होळी पेटवली जाते. काही ठिकाणी पालखी सोहळा होतो आणि होळीच्या राखेचे पूजन करून ती घरात आणतात. तर मित्रमैत्रिणींनो, आता आपण बघूया की होळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत. गेल्या वर्षातील वाईट आठवणी आणि वाद विसरून जावेत. रासायनिक रंग वापरू नका, त्याऐवजी नैसर्गिक रंगांचा वापर करा. दुसऱ्याच्या इच्छेविरुद्ध रंग लावू नका. जास्त मद्यपान आणि अश्लील वर्तन टाळावे. होळीच्या आगीशेजारी उभे राहून मोबाईल वापरणे टाळा. तर मित्रांनो, ही होळीच्या सणांची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोणत्या पद्धतीने होळी साजरी केली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रमैत्रिणींनो, मी होळीची गोष्टीबद्दल अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, तर ती व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल यासाठी या व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग, धन्यवाद. हॅपी होली इन ॲडव्हान्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.